या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर ज्ञानगंगा अभयारण्यातील संत सेवालाल महाराज टेकडी परिसरात एक अनोखी आणि प्रेरणादायी पुढाकार घेत शिवजयंती साजरी केली आहे. या मोहिमेअंतर्गत चिमुकल्या वन्यजीव सोयऱ्यांनी टेकडीवर पाणी चढवून झाडाला पाणी देऊन त्यांच्यावर प्रेम आणि काळजी दाखवली आहे. हा पुढाकार विशेषतः या काळात अत्यंत महत्त्वाचा आहे, जेव्हा वन्यजीवांसमोर अनेक समस्या उभ्या आहेत. या पुढाकाराचा भाग म्हणून वन्यजीव सोयरेंनी झाडाला ठिबक सिंचन पद्धतीचा उपयोग करून प्लास्टिक बॉटलच्या सहाय्यानं पाणी देण्याची प्रक्रिया स्वीकारली आहे. यामुळे पाण्याचा योग्य वापर आणि संवर्धन सुनिश्चित होईल. ठिबक सिंचन पद्धती ही पाणी वाचवण्याच्या दृष्टिकोनातून एक उत्तम उपाय आहे. या उपक्रमाचा उद्देश हा केवळ वन्यजीवांच्या जीवनात सकारात्मक बदल आणण्याचा आहे, परंतु त्यांच्या संरक्षणाच्या प्रयत्नांमध्ये सामाजिक जाणीव जागृती करणं हे देखील महत्त्वाचं आहे. वन्यजीव सोयरे बुलढाणाकडून वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांनी आवाहन करत म्हटलं आहे की हा उपक्रम वन्यजीवांसाठी एक संजीवनी आहे. यामुळे त्यांना जगण्यासाठी आवश्यक असणारे संसाधने मिळतील आणि त्यांच्या संरक्षणाच्या प्रयत्नांना मदत होईल. आम्हाला आशा आहे की या उपक्रमामुळे समाजातील अधिकाधिक लोक वन्यजीव संरक्षणाच्या महत्त्वाच्या कार्यात सहभागी होतील. या मोहिमेमध्ये वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव, आर्या नितीन श्रीवास्तव, विनायक वायाळ, श्रीराज कुलकर्णी, यश शेळके, अखिलेश शेळके, गणेश श्रीवास्तव आणि नितीन श्रीवास्तव यांनी अथक परिश्रम घेतले.
ज्ञानगंगा अभयारण्यात आम्ही शिवजयंतीनिमित्त वन्यजीव सोयरे यांनी लावलेल्या झाडांना पाणी दिले व बॉटल लावल्या.
ज्ञानगंगा अभयारण्य शिवजयंतीला आम्ही झाडाला पाणी दिले.
ब्युरो रिपोर्ट, Aaj 24 Taas, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.